उरण पूर्व विभागातील गावांमध्ये पसरले अंधाराचे साम्राज्य. उरण पूर्व विभागातील व्यावसायिकांना गावांना कंटेनर यार्डना करण्यात येत असलेल्या विद्युत पुरवठ्याची अंडरग्राऊंड लाईटची केबल पिरकोन गावात बुधवार दिनांक तेरा रोजी दुपारी ठीक दोनच्या सुमारास डॅमेज झाल्याने खंडित झालेला विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यासाठी महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना बारा तासाचा अवधी लागल्याने उरण पूर्व विभागातील आवरे, गोवठणे, पिरकोन, पाले, सारडे, वशेणी, पुनाडे यासह इतर गावांमध्ये अंधारा अंधाराचे साम्राज्य पसरले होते. उरण पूर्व विभागातील आवरे, गोवठणे, पिरकोन, पाले, सारडे, वशेणी, पुनाडे सह इतर गावांना कंटेनर यार्ड आणि व्यावसायिकांना करण्यात येत असलेला विद्युत पुरवठा बुधवार दिनांक तेरा रोजी दुपारी ठीक दोनच्या सुमारास अचानक खंडित झाला. महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले, परंतु त्यांना काही यश आले नाही. विद्युत पुरवठ्याची अंडरग्राऊंड लाईटची केबल पिरकोन गावात बुधवार दिनांक तेरा रोजी डॅमेज झाल्याची बाब समोर येताच महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी दुरुस्तीचे काम रात्री ठीक आठ वाजता सुरू केले. मात्र खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी कर्मचाऱ्यांना बारा तासाचा अवधी लागल्याने उरण पूर्व विभागातील गावांमध्ये अंधाराचे साम्राज्य पसरले होते. खंडित झालेला विद्युत पुरवठा गुरुवार दिनांक चौदा रोजी पहाटेच्या सुमारास सुरळीतपणे सुरू झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. महावितरणाचे निशांत पाटील, उरण यांची पूर्ण टीम तसेच प्रकाश पाटील, मयेकर sir, Akshay sir, Kundan sir रात्रभर काम करत होते. पिरकोन गावातील सरपंच कलावती पाटील, भाजपचे उरण तालुका उपाध्यक्ष मुकुंद गावंड, सारडे गावातील सरपंच रोशन पाटील, पिरकोन गावातील माजी सरपंच मंगेश म्हात्रे, गोवठणे गावातील माजी उपसरपंच समाधान पाटील, पिरकोन गावातील ग्रामपंचायत सदस्य अंकित पाटील, पिरकोन गावातील सामाजिक कार्यकर्ते राकेश गावंड, नारायण जोशी, महेश गावंड, चंद्रकांत गावंड, आवरे गावातील गजानन गावंड व इतर उरण पूर्व विभागातील कार्यकर्ते रात्रभर हजर होते. महामुंबईसह अनंत नारंगीकर, उरण.